बैलगाडा शर्यती क्षेत्रामधील देव बकासूर. नक्की काय झाले बकासूरला तुम्ही बघितले? मोठी मैदान असली की बकासूरचा पराभव व्हायला लागला. अलीकडे एक 15 ते 20 दिवस झालं बकासूरचा सहावा पराभव आहे आणि नक्कीच बकासूरला कमबॅक करावंच लागेल, कारण की त्याच्यावरती एवढ्या लोकांचं प्रेम आहे या संबंध महाराष्ट्रातील आणि नक्कीच बकासूरचं रेकॉर्ड तुटणं हे अवघड आहे, नामुमकिन आहे. परंतु या बैलगाडा क्षेत्रामध्ये आता एक नावारूपास आलेला एक बैल आहे चिमण्या, अमित भाडळे यांचा चिमण्या. वारंवार प्रत्येक मैदानामध्ये तो गुलालामध्ये राहतोय आणि आता तुम्ही बघितलं अलीकडे त्यांचा वजीर नावाचा बैल आहे, कायम जोडी पळते आणि दोन का तीन ठिकाणी पळाले आणि त्या त्या ठिकाणी त्यांनी एकच नंबर केलाय. आणि नक्कीच आगामी काळात त्यांना असं संकेत दिले त्या चिमण्याने की तो अमित भाडळे यांच्या नावासाठी पळतोय, त्याच्या फॅनसाठी पळतोय. आणि नक्कीच आता मला तर असं वाटू लागलं, मला तर भीतीच वाटू लागली, कारण की चिमण्या मैदानामध्ये असला की दबदबाच असतोय चिमण्याचा, कारण चिमण्याला रोखणं कठीण होतंय. मैदान कसंही असू द्या, कितीही फाटी बेकार असू द्या, कितीही माती फाटीत असू द्या, चिखल असू द्या, पाणी असू द्या, आता काय पावसाचे दिवस गेलेत, त्याच्यामुळे आता मला वाटतं एक चिमण्या कितीही मोठं मैदान असू द्या, त्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहतोय, परंतु एक नंबर सुद्धा सोडत नाहीये. आणि नक्कीच बकासूरचं रेकॉर्ड जे आहे ते चिमण्याचं मोडू शकतो असं वाटतंय बरं का, असं वाटतंय. बकासूरच्या रेकॉर्डपाशी कोणी जाऊ शकत नाहीये. ते रेकॉर्ड एक लय मोठा विक्रम आहे तो, परंतु जे विक्रम असतात ते मोडण्यासाठीच होतात. अजूनही बकासूर पळतोय, 12 वेळा आपला बकासूर हिंदकेसरी आहे. अजून काय मोठी मैदान येतील त्या मैदानामध्ये आणखीन हिंदकेसरी होऊ शकतो तो, परंतु एका बैलाची भीती आहे मला त्या चिमण्याची, कारण की तो बैल खूप स्पीडनं पळतोय आणि त्या बैलाला तुम्ही बघितलं पब्लिकनं टाका नाही तर कुठनंही टाका, पळतोयच तो. आणि नक्कीच आणि त्याचं मैदानामध्ये नियोजन जे आहे चिमण्याचं ते टॉपचं नियोजन होतंय. एक नंबरच्या म्हणजे मोठं असू द्या किंवा छोटं असू द्या मैदान, त्या मैदानामध्ये चिमण्याचा पैरा टॉपचा होतोय. आपल्या बकासूरचा पैरा एक टॉपचा होत नाहीये, मोठ्या मैदानामध्ये होतोय, परंतु जसं एखादा समजा आता काल मैदान होतं, एक चांगला पळाला लाडू, कुमठेकरांचा लाडू चांगला पळाला, त्या बैलाला मी नावं ठेवत नाहीये, परंतु असं कधी कधी मनामध्ये येतंय की ज्यावेळेस मोठं मैदान असतात, बाकीचे मोठे बैल मोठ्या पैऱ्यामध्ये असतात, बकासूरचा पैरा असं वाटतंय मला वेगाचा शेवट सर्जा, घोटचा सर्जा, वाटेगावकरांचा बादल घरणिकीचा राजा असेल, पिस्टन असेल, बाकीची अनेक बैल आहेत, त्या बैलांसोबत व्हावा असं मनापासून मला तर वाटतंय. कारण की बकासूरची ज्यावेळेस हार होती त्यावेळेस मन दुखलं जातं आणि काही लोकांच्या मला कमेंटसुद्धा आल्या होत्या की तू सगळ्या बैलांच्या वरती कमेंट्स तू देतोस, म्हणजे तू फक्त एकटा बकासूरवरती प्रेम करतोस, बाकीची बैलंसुद्धा आहेत त्यांच्यावरती सुद्धा प्रेम कर. कारण की कसं होतंय, आम्ही सुद्धा बाकीचे बैलांचे फॅन आहोत, पण ना दादांना एकच सांगणं आहे, सगळ्यांचा लाडका बैल बकासूर आहे, तसा माझा सुद्धा आहे. खूप प्रेम करतो आपण त्या बकासूरवरती आणि ते जे प्रेम मनातून करतात त्यांनाच माहिती आहे बकासूर ज्यावेळेस जिंकतो त्यावेळेस काय आनंद असतो, ज्यावेळेस बकासूरचा पराभव होतो त्यावेळेस अन्न सुद्धा गोड लागत नाही मोठ्या मैदानामध्ये. खरंच सांगतो तुम्हाला, खूप काळजातला बैल आहे तो आणि नक्कीच काळजामध्ये राहील. परंतु तो चिमण्या एक टॉपचा बैल आहे आणि त्या बैलानं चांगले विक्रम करावे. अमित भाडे यांचं नाव संबंध महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा करावं, महाराष्ट्रात करतोय तो, परंतु बाकीची सुद्धा बैल आहेत त्यांचं सुद्धा ते सुद्धा पळायला येत आहेत, मालकाचं नाव संबंध महाराष्ट्राच्या बाहेर करतायत आणि नक्कीच तो चिमण्या तो रोखण्या त्याला रोखू शकत नाही असं वाटतंय. खूप स्पीड आहे त्या बैलाला. जसा पहिला बकासूर आपला पळायचा त्याला रोखणं अवघड होतं, हलक्या पैऱ्यात घेऊन तो एक नंबर करायचा, परंतु आता चिमण्या टॉपच्याच पैऱ्यात पळतोय आणि टॉपच्या पैऱ्यात पळून एक नंबर करतोय. नक्कीच बकासूरच्या जर विक्रमापाशी जर पोहोचायचं असेल त्याला तर वारंवार सातत्य प्रमाणे पळावं लागेल त्या चिमण्याला आणि संबंध महाराष्ट्राला दाखवून देईल तो चिमण्या सुद्धा की तो सुद्धा टॉपचा बैल आहे आणि टॉपच्या मैदानात टॉपला एक नंबरलाच राहतोय. बघूया बकासूरच्या विक्रमापर्यंत तो जातोय की काय. धन्यवाद.